मंडळ जुनी सराफ लाईन कळंब वर्ष एकसष्टावे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
रसिक जन हो, श्री शिवशंकर गणेश मंडळ जुनी सराफ लाईन कळंब आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने एकसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने समाज प्रबोधकपर विविध विषयाचे देखावे आजपर्यंत आम्ही सादर केलेले आहेत, हे आपण जाणतच आहात. रसिक जन हो, सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर हवी असते ती जिद्द. आणि म्हणून सालाबादाप्रमाणे देखाव्याची परंपरा कायम राखत श्री शिवशंकर गणेश मंडळ सादर करीत आहे देखावा जिद्द जिद्द जिद्द.
आपल्या पोराचं चाललंय काय? बापाला मदत करायची सोडून पोलीस भरतीच्या मागे काय लागलंय ते?
अहो, पोरांचं स्वप्न आहे पोलीस भरती व्हायचं.
होय, पण दोन वेळेस भरतीमध्ये उतरला होता. काय झालं त्याचं? नापासच झाला ना. आता द्यावा ना सोडून नाद, काम धंद्याकडे बघावं, बापाला मदत करावी, शेतात यावं. थांब, येऊ दे त्याला. आज काय ते फैसला होऊनच जाऊ दे. काय रे मुख्या, काय चाललंय तुझं?
का हो बाबा, काय झालं?
हे बघ मुख्या, पोलीस भरतीचा नाद सोडून दे. दोन वेळेस भरतीला गेला होता, दोन वेळेस नापास झालाय, आता बास झालं. हे बघ, आता मला काय काम होत नाही बघ. एवढं वर्ष तुला सांभाळलंय, आता काम धंदा नोकरी बिकरीचं बघायचं. आणि नाही जर काही झालं तर माझ्यासोबत शेतात काम करायला यायचं.
बाबा, मला फक्त एक वर्षाची मुदत द्या. एक वर्षात मी तुम्हाला पोलीस होऊन दाखवतो. आणि नाही झालो भरती तर तुम्ही म्हणाल तसं करेन.
हे बघ, तुला काय एक वर्षात करायचं असेल तर कर, पण शेतातलं काम तुला आजपासूनच करावं लागेल.
बस हो, किती बोलता त्याला, चला.
बाबा, दादाला नका बोलू. तोपर्यंत मी तुमच्यासोबत काम करेन.
अरे मुखिया, आ काय झालं? असं काय वाचलाय आणि काय विचार करतोस?
काही नाही रे, बाबांनी मला एक वर्षाची मुदत दिली आहे. एका वर्षात पोलीस भरती नाही झालो तर तुम्ही जे म्हणाल ते करेल. मी ना आता काही करून पोलीस होणारच आहे. एवढी मेहनत करेल, एवढी मेहनत करेल ना, रात्रंदिवस मेहनत करून मी पोलीस होईल. पोलीस होणं ही माझी जिद्द आहे आणि ही जिद्द मी पूर्ण करणारच.
मस्त भावा, हो तू पोलीस, मी आहे तुझ्या बरोबर. काही मदत लागली ना मला सांग. तुझा हा मित्र कायम तुझ्या सोबतच आहे.
बापाला शब्द दिलेला मोडणार नाही. जीव गेला तरी बेहतर, पण हार मानणार नाही.
जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं भन आज कळू दे र. जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं भन आज कळू दे र. पोलिसाचं भन आज कळू दे र.
हॅलो, कुठे आहे तू? माझा फोन उचलत नाही. आता कुठे आहे तू?
आहे इकडेच.
काय रे, माझा फोन उचलायला काय झालं तुला? काही प्रॉब्लेम आहे का तुला?
काही नाही ग, काम पण करतो आणि भरतीची पण तयारी करतो. बाबांना मी शब्द दिला आहे, एका वर्षात पोलीस होऊन दाखवणारच.
अच्छा, मग या भरतीसाठी तू मला इग्नोर करणार आहे का?
नाही ग, तसं काही नाही. माझं स्वप्न आहे आणि जिद्द आहे पोलीस भरती व्हायचं. एकदा माझं स्वप्न पूर्ण झालं ना, मग दुसरं स्वप्न तुझ्यासोबत लग्न करायचं.
अरे, त्यासाठी गर्लफ्रेंडला वेळ द्यावा लागतो. तू तर आता मला वेळच देणार नाही. कर, तुला काय करायचं ते कर. तुला मला वेळ नाही द्यायचा ना, नको देऊ. आता बघ, मी पण तुला वेळ देणार नाही.
काय महिंद्रा, भरती निघाली भरती.
ए अरे काय दाखव, जे बोलले होते तुला नाही जमणार भावा, आता खूप जवळ आलोय, आता ते सत्यात उतरवणार.
जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं भन आज कळू दे र. पोलिसाचं भन आज कळू दे र. ए, पाण्याचा यो झरा आता थांबणार नाय, खाकी अंगावर म्याबी लेणारच हाय. बास कर आता माझ हाल र, सोसवना आता पुर झाल र.
जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा. वडे.
माणसाला जिद्द असेल ना तर माणूस काहीही करू शकतो. फक्त मनामध्ये जिद्द पाहिजे.
हे जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं जिन आज कळू दे र.